पोलीस प्रशासन व इतर शेतकऱ्यांच्या त्रासाला वैतागून लाटे, तालुका baramati येथील शेतकरी हनुमंत पांडुरंग सणस यांनी विष पिऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडल्यानंतर आज ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी सणस यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. यावेळी सणस यांच्या कुटुंबियांनी पवार साहेबांना घडलेला प्रकार सांगितला. sharad pawar यांनी सणस कुटुंबियांनी सांगितलेली या प्रकरणात जबाबदार अधिकाऱ्यांची नावे लिहून घेत या सर्वांवर कारवाईचे आश्वासन दिले व सणस कुटुंबाला आधार दिला.
पांडुरंग सणस तुम्ही ओळखता, पांडुरंग सणस त्यांच्यातले मुलगा.
एवढ्या सगळ्या तक्रारी केल्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्याकडे.
3 महिन्यापूर्वी काढले म्हणजे या अर्जाची दखल घेतली असती, हा प्रकार घडला नाही.
काय तक्रार काय?
आमच्या क्षेत्रामध्ये विना परवाना मोटर आहे, त्याला दुसऱ्या हा आमच्या क्षेत्रात आणि इरिगेशनचे परवाना नाही, इलेक्ट्रिकचे कनेक्शन दुसऱ्या गटात 107 नंबर, 196 नंबर, 136 6, 135 मध्ये नदी कनेक्शन दुसऱ्या क्षेत्रात नदीपासून
तुमच्या शेतात नदीवर मागं लाटांना वीज केलं तुम्ही
हो, आमच्या शेतात
ते लिफ्ट बंद पडली.
लिफ्ट बंद पडली, बंद लिफ्ट.
बंद पडली.
म्हणजे जास्त लिफ्ट आमच्या क्षेत्रामध्ये
त्यांचं वय काय?
70.
70 वर्ष.
माहिती एकदा आपण सगळी माहिती काढलेली.
माहितीच्या अधिकारात तुम्ही अर्ज केला,
हो, सगळी माहिती गोळा केली आपण.
तुम्ही स्वतः.
मी हो. इरिगेशन मी स्वतः
जयवंत पांढरा तुम्ही सख्खे भाऊ
शक्य
करता का माझ्याकडे?
आणि पोलीस येऊन घरी ते करते.
जावई काय करता?
हां.
तुम्ही काय म्हणणार?
मी बहीण आहे त्यांची. तुम्हाला म्हणजे आमचे वडील तर तुम्हाला देवा समान मानत होते. म्हणजे नेहमी म्हणजे तुमचा फोटोच असायचा त्यांचा. जरी आमची ही मुलं काही दिवस शिवसेनेत होती, पण आमच्या वडिलांनी तुमचा फोटो सुद्धा घरातला कधी बाजूला केला नाही, इतके तुम्हाला मानत होते.
आम्हाला न्याय पाहिजे.
तर फक्त आता हे घडलंय त्याच्यावर आम्हाला न्याय मिळावा.
ते पोलिसांचं काहीतरी पोलीस
आणि जरा जे आपल्याकडे जी यंत्रणा आहे ना, ती गरीबाला चेपून तापणारी यंत्रणा आहे. म्हणजे गरीबाला शक्यतो न्याय मिळाला पाहिजे. पैशाच्या जोरावर कोणत्याही गोष्टी कितल्या कोणत्याही घटना घडू नये एवढंच आमचं म्हणणं आहे.
हे असं करणं
आणि अशी आत्महत्या किंवा
आता इथं तुम्ही जे त्या कागदपत्रावरनं तक्रार अधिकाऱ्यांच्या उद्देशी आहे, वैयक्तिक कोणाबद्दल दिसत नाही गावात.
हो आहे ना, आहे ना.
मग अधिकाऱ्यांवर
जे विनापरवाना मोटर धारक आहेत ना त्यांच्या बी आहे
नाव आहे तिथे टाकलेले.
आहेत ना.
मागच्या
20 तारखेला ऑलरेडी तक्रार नोंद आहे.
गुले गुले आणि स्थानिक पोलीस पाटील.
बोलले.
हे साहेब जे झालं ना, पोलिसांनी.
एक तुकाराम घुले हे अधिकारी दिसते. चंद्रकांत महादेव भोसले.
ती मोटर धारक आहेत सगळी. विनापरवाना मोटर त्यांचे नाव आहे.
पाणी उपसायला पण करायचं.
कधी झालं आत्महत्या? कधी केली?
आज
शनिवारी शनिवारी औषध घेतलं, रविवारी
शनिवारी औषध घेतलं, रविवारी संध्याकाळी 7 वाजता एक्सपायर झाले दवाखान्यात.
म्हणजे
त्याची औषध केली.
औषध
रोगात
रोग
रोग.
नाही, आम्हाला रोग
कीटकनाशक होत.
इंडियन
नाही
घटना कशी घडली की आम्ही हे प्रकरण केल्यानंतर आमच्याकडे कागद आल्यानंतर आम्ही रानात JCB लावला डेव्हलप करायला.
डेव्हलप करा.
JCB लावला तरी आमची बंधू पुण्याला होती. पुण्याला असताना ती पोलीस खात्याची हिरालाल खोमणे म्हणून त्यांनी 3-4 फोन केले.
कोमने
आहे, फोन रेकॉर्ड पण आहे.
खूप जास्त
फोन केला ती राग राग म्हणजे येतोच मी इथं आली JCB चालवतो आमचा. बघितलं रानात म्हणजे तू आता तापडे म्हणजे तू घरी जाऊन थांबलो. तू घरी आला, घरी आला की गुन्ह्याच्या कडे तिथं आला आमच्या इथं. त्याने फोटो काढला JCB. त्यामध्ये फोटो कशाला काढतोय? माझा मालकाला सांगितलं फोटो काढायला तुमच्यावर केस करायला. त्यांनी काय केलं, ते फोटो गुन्ह्याला पाठवला पुण्याला. गुन्ह्यांनी ते फोटो पोलीस स्टेशनला पाठवला आणि पोलीस स्टेशनच्या हिरालाल खोमण्याचा फोन मकरला आला. म्हणजे तुम्ही अतिक्रमण करताय, तुम्हाला गुन्हा दाखल करून आत टाकू. ते म्हणता टाका बाबा.
मग हो ह्यांना
यांना
मग आमच्या क्षेत्रात चालले आम्ही.
मग म्हणलं मी तिथे येऊ का? म्हणजे या. मग फोन कट केला.
अतिक्रमण कुणी केलं?
त्यांचं म्हणणं आहे.
त्यांचं म्हणणं होतं, पोलिसांचं म्हणणं होतं अतिक्रमण केले.
त्यांचं म्हणणं आहे आमच्याच रानात आम्ही काढत होतो, आमच्या रानातील एअरपोर्ट आम्ही काढत होतो. त्यांचं म्हणणं तुम्ही अतिक्रमण करताय. नंतर आमच्या बंधूला फोन केला कमन्यांनी, तुम्ही अतिक्रमण करताय, तुम्हाला आत टाकू.
आता त्याच्या तक्रारी केल्या, त्याच्यानंतर तुम्ही चौकशीला आलते का?
अजिबात नाही आले.
अजिबात
फक्त इरिगेशनवाल्यांनी चौकशी आली.
आदेश पण दिले.
पोलीस येऊन दम देतात बाया माणसांनाच घरी पण.
इरिगेशनवाल्यांनी थांबू जरा, इरिगेशनवाले फोन केले रावसाहेब आहेत, ते आले, त्यांनी आमच्याकडून मुदत घेतली. त्यांनी मार्च एंडपर्यंत थांबा म्हणजे 3-4 तारखेला आले, मोटरवाल्याला जप्तीचे आदेश दिले आणि इलेक्ट्रिक बोर्डाला बोलवून घेतलं. इलेक्ट्रिक बोर्डातील लोहारे साहेब आहे ना, त्यांनी लय त्रास दिला. इरिगेशनवाले सांगून बी लाईट कट करत नव्हतं ते. दुसऱ्या बाजूने शेवट आली तिथं गडी ना फुलांचा
सांगितलं मग ते सांगतात पैसेवाला तुम्ही.
नाव कुणाचं?
हो, लोकांना गावाच्या हाताचे फिरून पैसे पुरवतो आणि त्रास देतो.
ती नाही पाहिजे माझ्याकडे ते पण
याचा तक्रार
काय वाढ
आवाज
ते
ते का?
आता आदेश द्या.
तक्रार कुणाच्या
मोटर
आता ही दिली ती ॲक्शन घ्यावी, ॲक्शन झाली का नाही?
5 तारखेला येऊन कनेक्शन सोडवली. 5 तारखेला
3-4 मोटरची त्यांनी सोडवली, बाकीचे
सोडवले त्यांनी, बाकी
मोटर
नाही नाही, ॲक्शन काहीच नाही घेतली, दोनच कटिंग कनेक्शन सोडवले.
तेवढे तरी आले.
त्या बंधू आमच्या बंधूला फोन आला. फोन आल्यानंतर त्यांना सांगितलं की तुमच्या गुन्हा दाखल करू. ते रागाच्या भरात गाडी चालू केली.
ॲट्रॉसिटी.
आम्ही JCB बंद केला. JCB बंद केल्यानंतर ती गाडी घेऊन गेला, डायरेक्ट औषध घेऊन आला सांगी साईडला जाऊन. आम्ही घरी निघून आलो. शोधायला गेलो तर पेलेले सापडले आम्हाला. आम्ही दवाखान्यात तिथे घेऊन निघालो. तेवढ्यात त्याच्या फोनवर मनेर हवालदारचा फोन आला की तुम्ही दोघं हजारा तुमच्या 18 गुन्हा दाखल झाला.
अठराशे गुन्हा दाखल झाला.
त्या दोघांना.
हो, तर काहीच कारण नाही. ते गडी गुन्ह्याच्या गडी कुठलाही माहिती नाही, कर्नाटक गडी आहे.
महाराष्ट्राचे नाही.
महाराष्ट्रातलं नाही.
मागासवर्गीय का?
माहितीच नाही. गावालाच माहित नाही.
फक्त अण्णा म्हणते
फक्त मागासवर्गीय पाहिजे.
कुठल्या समाजाच्या आपल्यालाच माहिती, गावाला ते माहिती.
नावच म्हणते माहित नाही, फक्त अण्णा एवढंच नाव.
पोलिसांनी फोन करून सांगितलं की ॲट्रॉसिटी गुन्हा तुमच्यावर दाखल करतोय आम्ही, दाखल झालेला म्हणून. वडगाव निंबाळकर कोमने जे हवालदार आहेत ना, त्यांनी कमीत कमी 5 फोन करून तसं सांगितलं त्यांना.
त्याच्यामुळे ते औषध घेतलं आणि आम्ही जात असताना माहिती फोन आला, म्हणजे आम्ही दवाखान्यात घेऊन चाललो, आम्ही हजर होणार नाही, नंतर बघू 2 दिवसांनी. म्हणजे पेशी व्यवस्थित झाली. गाडी घरी आली. घरी आल्या आमची मंडळी त्यांची बाचाबाची करत बसली.
हिरा कोमने लय ताप दिला. हिरा कोमने मला म्हणलं तुला ताट टाकतो, तू फोन नंबर देत नाही तर.
औषध प्यायची नाटकं करताय.
नाटक केलंय म्हणलं औषध प्यायचं. हा हवालदार हिरा कोमने कोण आहे काय माहिती. म्हणलं सगळीच आट टाकतो, अट्रॉसिटीचा गुन्हा झाला तर बाया माणसाला आट टाकते की म्हणजे हवालदार कसा असा, अशी कुठे पोलिसांची पद्धत असते का वागायची?
वडील त्यांना फोनवर म्हणले पण होते औषध पित होतं, म्हणलं प्या मग मी बघतो काय करायचं.
आणि पेलं तर मला म्हणलं सगळ्यांनाच आट टाकतो, पेला नाही नाटक करतोय ते. मी सांगतेय गेले तेव्हा घेऊन ऐकलं नाही ते.
त्या आजारी त्यांची ट्रीटमेंट महिनाभर
ट्रीटमेंट महिनाभर पुण्याला चालू आणि वडील पुण्याला होते.
वडिलांच्या बरोबर हे येतात.
हे ते जे गुंत मंत्री साहेब त्यांच्याकडनं पैसे घेऊन स्थानिक जे प्रशासन आहे ना त्यांनी खूप वेळा फोन केला वडिलांना, तुला आटा टाकतो, तू मिटवून घे. ह्या दोघांकडनं लेखी पण लिहून घेतलं की त्यांना त्रास द्यायचा नाही म्हणून. जे की तक्रार यांची असताना त्यांच्याकडनं लेखी घेतलं की तुम्ही त्यांना त्रास द्यायचा नाही म्हणून. दोन वेळा लेखी घेतले.
APS.
APS तिथले वडगाव पोलीस स्टेशन. काळे साहेब त्यांनी दोन वेळा लिहून घेतलं की त्रास द्यायचा नाही ह्यांच्याकडून, एक ह्यांची तक्रार असताना. आणि वडिलांना तर ते हिरालाल फोन कंटिन्यू फोन करायचा. पुण्याला माझ्याकडे होते ट्रीटमेंटला, सारखा फोन करायचा, तू ये तुला करतो, तू ये, तू ये करतो.
एक्सपायर झाली त्या दिवशी जे असणारे ते ACP IPS त्यांनी भरपूर सहकार्य केले.
दुगड साहेब.
दुगड साहेब.
खूप सहकार्य केलं साहेबांनी, खूप सहकार्य केलं. रात्रभर आमच्या बरोबर.
सचिन काळे.
आणि जास्त त्रास दिले हिरालाल हिरालाल खोमने.
आणि त्या
सचिन
काळे.
या साहेबांनी सहकार्य केलं एक
त्यांनी दोनदा जरूर लेखी घेतलं की
नाही केलं.
त्रास दिला म्हणून.
त्रास दिला त्यांनी आम्हाला.
त्रास दिलाय.
थांबा थांबा, शांत राहा.
तुम्हाला धमकी दिली होती.
सहकार्य कोणी केलं?
सहकार्य आता
गोळी घालतो म्हणणारा कोण होता? कोण त्याचं नाव सांगा.
काही झाल्यानंतर.
झाल्यानंतर केलं साहेब, झाल्यानंतर.
हिरालाल कोंबड्यांचं नाव.
बापू.
हिरालाल कोंबड्यांचं नाव.
तुम्ही नाव सांगा.
हिरा कोंबणे आणि सचिन काळे दोघांनी त्रास दिला.
हिरा कोंबड्यांचं नाव.
आणि मी काय केलं, ते गुली म्हणून गुंटामंत्री केलं, त्यांनी क्षेत्र इथे घेतलं. त्यांनी मला इथं गाडी थांबवून धमकी दिली, गोळ्या घातल्या.
आम्ही तिघच होतो, आम्ही तिघ होतो.
त्याच्यावर पण काहीच ऍक्शन नाही घेतली.
त्याच्यावर पण काय नाही. ह्या हा
तक्रार केली पण त्यांनी काहीच ऍक्शन नाही घेतली.
मुख्यमंत्र्यापासून तक्रार केली, मुख्यमंत्री.
गोळ्या घालून म्हणजे
हा?
ज्यांनी सांगितलं गोळ्या घालून.
तक्रार केली, त्याची गाडीचे फोटो घेतले मी.
व्हिडिओ मध्ये पण बोललेत ना.
साहेबांनी फोटो दाखवले.
व्हिडिओ मध्ये पण बोललेत.
सगळ्यांनाच गोळ्या घालतो म्हणलं.
आत्महत्या करताना व्हिडिओ केलं ना साहेबांनी, माझ्या बहिणी काकांनी, त्याच्यामध्ये बोललेत की हिरालाल खोमणीने त्रास दिला, ते पहिले जे आहेत त्यांनी त्रास दिलेला आहे आणि प्लस
गुली.
गुलीने दम दिला, त्यांनी गोळ्या घातलेले बोललेले, ते आत्महत्या करताना त्यांनी बोललेल्या सगळ्या गोष्टी त्या व्हिडिओमध्ये.
दाखवते, जावाय दाखवते.
त्यांनी दाखवलं.
काढून घ्या.
दाखवा.
दोन मिनिट.
26/2/24ला आत्महत्याचा इशारा दिला होता. इरिगेशन खातं, पोलीस खातं आणि पाटबंधारे खातं, बाकीचे खाते 8 मला इतका त्रास दिला आहे.
ऐकून द्या, ऐकून द्या.
त्यांच्या त्रासाला कंटाळून मी आज रोजी आत्महत्या करीत आहे. माझ्या त्यांच्याबद्दलची चिठ्ठी माझ्या खिशात लिहून ठेवलेली आहे. आज रोजी मी माझा वावर नीट करत असताना हिरालाल खोमणे यांनी अतिक्रमण करता म्हणून दम दिला आणि तिथं अतिक्रमण करू नका, याच्यापेक्षा अधिक आहे. माझं वय 70 वर्ष आहे. आज त्या बेकायदेशीर जवळजवळ 4 वर्ष लोक हे सरकारच्या लोकांना त्यांच्यात 1000 रुपये पाळले आणि माझ्यावर अतिक्रमण करून मला दम देऊन मोठा टाकलं. त्यांचं वास्तव कुठं कुठं मोठं आहे.
माहिती कुठल्या गटात आहे, किती तारखेला गेले, काय झालं, हे सगळं त्याची माहिती. नंतर इरिगेशन खात्याने आणि बोर्ड खात्याने आमच्या गटात काही नाही, त्यांचं कोणाला परवानगी दिली नाही, कोणाला काय दिलं नाही, अशा बद्दलचा त्यांचा पुरावा माहिती माहिती अधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. नंतर हा घेतला. एवढा असून सुद्धा पोलीस खातं गोदावरी
3
माझ्या भावाला पोराला गोळी घातली. आज आम्ही कधी पोलीस खातं आम्हाला देतोय, तिथं काय करणार असं म्हणून. आज आता किती वाजले? 4 वाजता रोज आम्ही रोज शेतात बसतो, तिथं माझ्या आता या मिनिटाला इकडे येत आहे असं बोलतो.
कंटाळून 2 महिन्यापूर्वी सगळ्या गोष्टी सगळ्यांना कल्पना दिली.
लेखी तर कसं पोलीस स्टेशनला पण कळवलं होतं.
सगळ्या विभागांच्या गोष्टी घेतलेल्या आहेत.
काही सगळ्यांचा विषय
17 विभागांना त्यांनी पत्रव्यवहार.
काही जरी झालं तरी आमचं नुकसान भरून निघू शकत नाही ना साहेब. काही जरी झालं तरी आमचं नुकसान भरून निघू शकत नाही आता.
जर वेळी शासनाने ह्याच्यावर ऍक्शन घेतलं असतं तर हा दिवस बघायच लागला नसता ना.
आणि खूप कष्टातनं संसार उभा केला.
शून्यातून उभा केले त्यांनी.
लहानपणी आम्ही एवढे कष्ट करून आणि 24 तास कष्ट करणारा माणूस, एक मिनिट न बसणारा माणूस होता तो.
जाऊन दे माझ्या.
हो, लगेच सगळे यांचं छत्रच हरवलं ना.
ठीक आहे.
बोला बोला, मागणी सांगा
त्यांच्या त्यासाठी
तुम्ही, मागणी सांगा.
त्याच्यावर योग्य कारवाई करून आम्हाला अधिकारी कारवाई करून आम्हाला न्याय मिळावा.
मला एवढंच सांगायचं, दुसरं
चौकशी झालं मी समजलं मला. आज छापून आले, मी चौकशी केली, त्याच्यात काहीतरी दोष आहे अधिकाऱ्यांचा असं प्राथमिक माहिती लक्षात आलं. म्हणून आम्ही
मध्ये चार पेशंट.
काय करायचं ते.